अयोध्या श्री राम मंदिर सोहळा प्रथम वर्ष दिनांक 21 ते 22 जानेवारी रोजी सोहळा साजरा करण्यात आला. श्री राम सेवा मंडळ आयोजित अयोध्या मंदिर श्री राम लल्लाचा प्रथम स्थापना दिनानिमित्त अखंड श्री रामचरित मानसपाठ व महाप्रसाद यांनी खोका कंपनी शशिकांत पाटील यांच्या कार्यालयाच्या समोर अटाळीगाव रोड, अंबिवली पश्चिम येथे आयोजित केला. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शशिकांत गोपाळ पाटील यांचा वाढदिवस साजरा न करता या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नेहमी समाजकार्यात पुढे असणारे, नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाणारे, नेहमी समाजकार्यात पुढे असणारे, नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाणारे, रात्री बेरात्री मदत करणारे शशिकांत पाटील यांचे कार्य मोठे आहे. त्यांनी वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबविले. यावेळी अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली. यावेळी अनेक मान्यवरांनी शशिकांत पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारोच्या संख्येने नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. The bureau report, Discovery TV news.
एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
आपण हा कार्यक्रम अयोध्येला जे रामलल्लाचं मूर्ती स्थापना झाली, त्याला एक वर्ष पूर्ण झालं, त्याच्याबद्दल आणि माझ्या वाढदिवसाबद्दल आपण हा कार्यक्रम आयोजन केला होता. तर आपण सर्वांना सांगितलं होतं का रामाचं दर्शन घेण्यासाठी आणि मला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही इथे या. बरंच भव्य म्हणजे आमच्या गावातील सगळ्या गाव प्रमुख लोक, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष नाना सूर्यवंशी, अशा बऱ्याच लोकांनी सहभाग घेतला. अजून लोक येतात आहे. परत लोकांनी इथे यावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही माझी इच्छा.
पण कोणते कोणते कार्यक्रम इथे साजरे करण्यात आले?
कालपासून अखंड रामायण सुरू झालेलं आहे आणि अखंड रामायण झाल्यानंतर आज सकाळी आपण हवन केलेलं आहे, पूजा झालेली आहे आता आणि आता आपल्याकडे संगीतचा कार्यक्रम आहे. त्यानंतर महाप्रसाद चालू झालेला आहे.